गंधार प्रमोद निगुडकर यांनाही आम्ही जोडून घेतलेला आहे. सुभाष, त्यांचा परिचय पण द्या.
गंधार निगुडकर हे इन्व्हेस्टमेंट एक्सपर्ट आहेत आणि गंधार, हे जे मध्यमवर्गीयांसाठी जो एक खुशखबर आहे की बारा लाखापर्यंत उत्पन्न जे आहे ते करमुक्त असणार आहे, यामुळं मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये मोठ्या प्रमाणावरती पैसा येईल आणि त्याचा उपयोग <clears throat> consumption वाढवण्यामध्ये येईल, इन्व्हेस्टमेंट जास्त वाढवण्यामध्ये येईल. तुझं काय मत आहे या या बाबतीत आणि काय याचे फायदे तोटे काय होऊ शकतात?
नक्कीच सर, जसं तुम्ही म्हणालात बारा लाखापर्यंतचं इन्कम हे आता टॅक्स एक्झेम्प्ट असल्यामुळे जे आपल्या प्रतिनिधींनी फिगर सांगितलं सत्तर ऐंशी हजार रुपये अगदी बारा लाख कमवणाऱ्यांच्या हातात सुद्धा जे अतिरिक्त शिल्लक राहतील, जे डिस्पोजेबल इन्कम वाढेल, त्यामुळे नक्कीच दोन्हीही म्हणजे आपलं जे स्टेपल कन्झम्पशन असतं ते, डिस्क्रेशनरी कन्झम्पशन असतं ते, ह्या दोन्हीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसेल. आणि याचा परिणाम आता आपण शेअर मार्केटमध्ये सुद्धा बघतोय. ऑटोमोबाईल सेक्टर जे एक मोठं डिस्क्रेशनरी कन्झम्पशनचं सेक्टर आहे, तिथे जे कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स असतात ते सेक्टर, ह्या सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला मार्केटमध्ये तेजी बघायला मिळेल. आणि एकंदरच कन्झम्पशन ट्रेंड वाढल्यामुळे <clears throat> जे जे कन्झ्युमर ओरिएंटेड सेक्टर आहेत, मग ते कन्झ्युमर क्रेडिट असेल किंवा कन्झम्पशन रिलेटेड सेक्टर असतील, त्या सगळ्यामध्येच आपल्याला पुढच्या काही काळामध्ये तरी तेजी बघायला मिळेल, जर लोकांची इन्कम ही अशीच ह्याच लेवलला राहिली किंवा वाढत गेली तर.
यांनी काय करायला पाहिजे याच्यामध्ये? कारण असं असतं की जनरली पैसा हातात आला की लोक जास्त खर्च करतात, पण त्याचप्रमाणे सोनं आणि बाकी ठिकाणी खरेदी करण्याचा कल जास्त वाढीला लागतो. काय करायला पाहिजे असं मत आहे?
मला वाटतं लोकांनी त्यांचे जे काही फायनान्शियल प्लॅन्स असतील त्यांच्या ऍडवायझर्सनी त्यांना बनवून दिलेले त्यांच्या लॉंग टर्म गोल्ससाठी, शॉर्ट टर्म गोल्ससाठी, मला वाटतं लोकांनी टॅक्स कट मिळाला म्हणून खूप वाहत न जाता आपल्या त्या प्लॅन्सना धक्का लावला नाही पाहिजे. म्हणजे कुठेतरी आपले पैसे वाचतायत म्हणून कुठेतरी आपण लगेचच पैसे खर्च केले असं न करता त्यांचा जो पर्सनल फायनान्सचा प्लॅन आहे, जे गोल्स आहेत त्याच्याशी त्यांनी एकनिष्ठ राहिलं पाहिजे पुढे पुढे जाऊन सुद्धा, असं मला वाटतं.
गंधार, जे घरापासून मिळणारं भाडं हे सहा लाखापर्यंत त्याचा करमुक्त केलेला आहे आणि सिनियर सिटीजनसाठी जे एक लाखापर्यंतची टीडीएसची व्याप्ती आहे ती वाढवलेली आहे, याच्यामुळं काय फरक पडू शकतो?
हे जे दोन मुद्दे आहेत हे जास्त करून सिनियर सिटीजनना अप्लाय होतात, कारण त्यांचं बरंचसं रिटायरमेंट नंतरचं इन्कम हे बँकेतून मिळणाऱ्या इंटरेस्टच्या स्वरूपात असतं किंवा एखादं घर असतं जे भाड्याने दिलेलं असतं तिथे असतं. मला वाटतं अगोदर सुद्धा जे सिनियर सिटीजनना मुख्य प्रॉब्लेम हा इम्प्लिमेंटेशनच्या लेवलला जास्त होतो. म्हणजे मी जेवढं माझ्या क्लायंट्सचं पण बघितलेलं आहे की ह्या सगळ्या त्यांच्या व्यवहारामध्ये त्यांना सपोर्ट सिस्टीम जी लागते किंवा बँकेत गेल्यानंतर किंवा एखाद्या ऑडिटरकडे गेल्यानंतर त्यांना त्यांचे फायनान्सेस नीट समजून घेऊन नीट प्लॅन करून देण्यासाठी ज्या प्रकारची सपोर्ट सिस्टम त्यांना लागते त्याचा कुठेतरी अभाव असतो. त्यामुळे हे नियम बदलतात ते ठीक आहे, पण हे प्रत्यक्षात एखादा सत्तर वर्षाची व्यक्ती जेव्हा बँकेत जाऊन तो फॉर्म भरते टीडीएस साठीचा किंवा जेव्हा त्यांचं घर भाड्याने दिलेलं असतं त्यावेळेला त्या मिळणाऱ्या इन्कमचं ऍक्च्युअल काय होतं किंवा ते नीट प्लॅन करण्यासाठी त्याचं टॅक्स भरण्यासाठी वगैरे जी एक्सपर्टीज लागते ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा जास्त मला वाटतं मोठी गॅप तिथे आहे. त्यामुळे हे अमाऊंटचे नियम बदलतात ते ठीक आहे, पण इम्प्लिमेंटेशनच्या लेवलला काय करता येईल हा सुद्धा विचार कुठेतरी झाला पाहिजे.
गंधार, या अर्थसंकल्पामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद ही केलेली आहे आणि त्याशिवाय वेगवेगळ्या I I Ts मध्ये आर्टिफिशियल एक्सलन्स साठी एक कक्ष सुरू करण्याची घोषणा केली आहे. आता पाचशे कोटी रुपये फक्त आपण ए आय साठी देतोय आणि दुसरीकडे चीन चीनचं दोन हजार चोवीसचं जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं बजेट होतं ते तेहतीस हजार कोटी रुपये. काय वाटतं याबद्दल?
आपल्याकडे ए I implement करण्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा फंडिंगपेक्षा स्किलचा आहे. I I T मध्ये सुद्धा हे सेंटर सुरू होत आहे ते स्तुत्य गोष्ट आहे. कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक्स किंवा बाकीच्या क्षेत्रामधल्या विद्यार्थ्यांना सुद्धा जिकडे जर ए आय कडे वळायचं असेल, त्याच्यात रिसर्च करायची असेल तर डेफिनेटली त्यांना एक प्लॅटफॉर्म तिकडे क्रिएट केला जातोय, हे चांगलं आहे. पण जसं तुम्ही म्हणालात तसं की बाकीच्या जगातल्या बाकी देशांच्या तुलनेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कडे जाण्यामध्ये आपण बऱ्यापैकी मागे आहोत आणि त्या प्रकारची सायंटिफिक एक्सपर्टीज जी आपल्याकडे लागते तशी आपल्याकडे अजूनपर्यंत डेव्हलप झालेली नाहीये. अनेक रिपोर्ट्समधून, इंटरनॅशनल एजन्सीजच्या रिपोर्टमधून आपल्याला असं पाहायला मिळतं की कोणत्याही ग्राउंड ब्रेकिंग स्ट्रीममध्ये, म्हणजे ए आय असेल, machine learning, artificial intelligence, robotics, space sciences, ह्या सगळ्यामध्ये दरवर्षी काही लाख नोकऱ्या किंवा काही लाख एक्सपर्ट्स हवे असतात इंडस्ट्रीजना, गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट असतील.
आणि आपल्याकडे काहीशे एक्सपर्ट्सच आपण प्रोव्हाइड करू शकतो. त्या स्ट्रीम मधल्या शिक्षणाचा अभाव आहे का, तर नाही. कम्प्युटर सायन्स इंजिनियर्स दरवर्षी काही लाख आपल्या भारतामध्ये ग्रॅज्युएट होतात, पण त्यांना ह्या मॉडर्न स्ट्रीम्सकडे वळण्यासाठी आपण पुरेसं सक्षम करत नाहीये. त्यामुळे हे आपण पाचशे कोटीचे पाच हजार कोटी, पन्नास हजार कोटी जरी केले तरी सुद्धा फक्त त्या क्षेत्रामध्ये पैसे ओतून काही आपल्याला ग्राउंड ब्रेकिंग निष्पन्न होईल असं मला वाटत नाही. आपल्याला एज्युकेशन सिस्टीमच अशा प्रकारे ट्विक करायची गरज आहे जिथे विद्यार्थी असतील त्यांना ह्या क्षेत्रामध्ये रिसर्च करण्यासाठी एकतर उत्साह निर्माण होईल, रिसर्च करून सुद्धा चांगलं करिअर बनवता येतं याचा कॉन्फिडन्स निर्माण होईल आणि एकंदरच सायंटिफिक टेम्परामेंट निर्माण होईल, जेणेकरून विद्यार्थी नोट्सचा अभ्यास करून पास होण्यापेक्षा काहीतरी नवीन मी शोधू शकतो का किंवा शोधू शकते का ह्याच्याकडे किंवा ह्या ह्या दृष्टीने जास्त विचार करायला प्रवृत्त होतील, असं काहीतरी आपल्याकडे खरं म्हणजे करायची गरज आहे.
तर बजेटमध्ये दोन महत्वाच्या घोषणा झालेल्या आहेत. एकतर टिंकरिंग लॅब्स एज्युकेशनच्या संदर्भात आहे. टिंकरिंग लॅब्स पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब्स या उभारण्यात येतील असं जाहीर केलं आणि ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी हे शाळा आणि हेल्थ केअर सेंटर यांच्यापर्यंत नेण्याची घोषणा केली आहे. तुझी प्रतिक्रिया काय?
जे एज्युकेशनसाठी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर लागतं त्याच्या दृष्टीने टिंकरिंग लॅब्स काय किंवा ब्रॉडबँड काय, दोन्ही गोष्टी शाळा शाळेपर्यंत पोहोचतायत हे चांगलं आहे. पण ऍट the same time मला असा पण प्रश्न पडतो की आपल्या देशामध्ये आता मोबाईल कनेक्टिव्हिटी एवढी चांगली असताना ब्रॉडबँड वरती फोकस करणं खरंच गरजेचं होतं का? ह्याच्याऐवजी जे अत्याधुनिक शिक्षण साधनं आहेत ज्याला आपण एज्युकेशन टूल्स म्हणतो त्याच्यासाठी काही बजेट अलोकेट करता आलं असतं का? किंवा या टिंकरिंग लॅब्स लॅब म्हणून बनतील पण ह्याच्या पलीकडे जाऊन त्या लॅबमधलं एज्युकेशन फॅसिलिटेट करण्यासाठी जे शिक्षक असतील त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी, नवीन एज्युकेटर्स तयार करण्यासाठी शासन म्हणजे ह्या बजेटमध्ये काय प्रोव्हिजन आहे हे आपल्याला थोडं डिटेलमध्ये जाऊन बघायला लागेल. अदरवाईज फक्त लॅब उभ्या राहतील, त्याच्यामध्ये इंटरनेट येईल, पण ते वापरायचं कसं काय हे सांगण्यासाठी तिथे कोणीच नाही.
टिंकरिंग लॅब ही संकल्पना काय आहे गंधार, याच्याबद्दल थोडंसं प्रेक्षकांना सांगशील?
टिंकरिंग लॅब्स ह्या नॉर्मली एक्सपेरिमेंटेशन साठी असतात, जिथे आपण एक खूप स्पेसिफिक गोल घेऊन जात नाही, पण आपल्याकडे असलेल्या गोष्टींमधून, असलेल्या टेक्नॉलॉजीमधून आपल्याला नवीन काही सापडतंय का, काही करून बघता येतंय का, ज्याला trial trial and error method म्हणतात, त्या स्वरूपाचं ते सेटअप असतो, जिथे म्हणजे नक्की ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन कसं अपेक्षित आहे ते आपल्याला बघावं लागेल. पण त्याचा कन्सेप्ट साधारण असा आहे जिथे I think students असतील, टीचर्स असतील, तिथे जाऊन ट्रायल अँड एरर मेथडने नवीन नवीन गोष्टी करून बघू शकतात.